नाही बाय, उना उना अंडा लाय.
अरे माले 5 पैसानी काय दावा आहे तुमनी वाली मी. हा? उठी सुटी दारू, उठी सुटी दारू. साधा जीव बाहेर लावणार तुम्ही मनावाला, हा? आंगो दको चाटेभर मांस राहीना नाही. हा? दारू पिवाना सोडणं नाही. मग, हा. मग तुमने मी काम करायला सांगस नाही, फक्त काहीच सांगस नाही, पण तुम्ही दारू ते नका प्या. हा? तुम्ही नाही काम करणं बी ते. ना जीवडा कुठला सांगस आम्ही? कोण कुठला सांगस? हा? तुमने किंमत कशी रही मनी वाली? हा? रात दिन उगाडस मी वावरेस मा.
तुला काय करणं शे पण? मना बाप दादाना इष्टन बारदान शे. हा? तुले काय करणं खाणं आहे ना? मग काय कमाल करस? हा, मग लय अंडा लय बापेल माले. हा, अंडा खाशे माले, मना पाय थर थर करतस बरं, खासू तर बरं वाटी.
मी रिकामी नाही शे. काय काय सहन करी राहीनू मी. 15 आवरी जाईनी. मग? हा. खरं आहे ना? आम्हाला मी अक्काल बलावस ना. उदी तुम्ही आई करायला लाग्यात बरे आधी. इनो करायला लाग्यात म्हणतं वावरमा ध्यान देवानी बोंबनी पडत तुमनी. आणि दारू पेवाले पुढे जातस. दररोज 20 रुपयान दारू कोथान लायसो मी? आ? 250 रुपया रोज शे बाहेर. आ? मी काय म्हणू, ओ मरो, ओ मरो. काय माणूस ऐसे करो, घरना गडबडे आवरस नी, दुसरा वावरा बे जास, तुमना शोक पाणी पुरा करस. जी खानदानी बाई बेटे जायला तुमले खानदानी. हा, मग?
बलायले ना, बलायले ना, काय करीत या अक्का? हा, मग त्या अक्का दुनिया बरी लंगडी वई जायले आते कुत्रा चाईस नी. अक्का काय करी?
तुमना जीव कोता सांगस, मग कितला लोके मरतात दारू पिया पाहिन, नशा करा पाहिन. मग कोणले काय काम पडास का तुमना जीव? मग तुमना तुमना स्वतःना पायावर तुम्ही कुऱ्हाड मारी राहणार माहिती शे का? हा, तुम्ही जेवण करतस नाही, खावण करतस नाही, म्हणा ठाय का जीव बैसे राख होई जास. अशा आत्मा राजा कळकळ से बस म्हणा. मग माय हो, एवढा मोठा माणूस कशा होई जाणार बे? अशी वस मा सारखी ले. दखतस का तुमना चेहरांकडे नूर सुद्धा दखास नाही, ना हात पाय दखत नाही, बोंबले अशी गत वई ग्या. मग?
आवय तुले काय सांगू म्हणा शे ना, दारू पेवाशाही मनच बरं म्हणस नाही. हा, तुले गप लागी लागल्यास. हा.
हा, म्हणा मी जासा आकाश जोगी. खुशाले तुम्ही मना बडा कशा तरी हाल कराय ना. हा, दका ना तुम्ही नाते. बलावसा मी अक्काले. मग खुशाले तुम्ही जरा जुटी, जरा जुटी अशी ना अशी रामा जास तुमना वाल. आका, आजी आका, चला ते तुम्ही आम्ही घरचे राशा. मग तुमना आडोरी निस्ती दारू पिवाना जरी लेले बहीण. माय व, मग आता तिचा जीव कशा बी करत आका. आणि माय व, तो तर चांगला होता ना व, बबिता, आई, दीदी माई. मग कसं काय दारू पिवायला लाग्या बे? काय करतेस बी ना अक्का? दका दकी शिका शिकी माणूस ना बी करत. आ? त्यासले आको बलावतस बिन लोके बी. आ? चाल भाऊ दारू पेवाले, चाल भाऊ भाऊ काय मग उल्यांग जास्त पेवाले. तू रडू नको, पण पहिले ना रडू नको बरं, तू शांत वय बाई. मा नको तू बिनकामी इथले करत जाऊ बरं. हा, इथला कसका नको खात जाऊ. हा, मा दारू पिणारा काय मजा मजा करतस. बघ तू ना जीवडा करता का ना आवडस नाही बरं माले. तू ते काय दारू पी पी बारक्या मी राहना, तू कसका लिली नको हो बहीण. मग तू मागे दोन दोन पोरे, सासू सासरा, मग तुला इथला जणेसले वागणं. चालते बरं, चालते. मा टोकणी करी बिरी राहणार ना तो, तशी सांगीस बरं माले. नाही अक्का, मा टोकणी पण दका ना तुम्ही त्या दारू प्यावाना सोडी राहणार नाही ना अक्का. मग घर बाकरे तर तशा तशा पट्टीच घरमा. खाणं नको, काही नको, दारू पीसनी येतस नाही, अंगणमा जपी जातस. मग आज चांगलं सुटाय घे मनावर. सुटाय बे जास, पोटमा पिणे सबई येतस. मग नको बाई, नको, इथे कोडाबा करू वा, नको करू तू. मग त्याला समजायला पाहिजे ना. बरं बाई, इथली काबाड कष्ट भेटणार भेटेल शे ना, आपण कसं काय दारू पेवानं, कसं काय काय करानं, तेच मोठं समजस नाही मला मानतेस ना. काय चालतीस का ते म्हणजे जरासं चला ते बरं. का रे हो, बिगर बजेटना पटी राय ना तुले ती बाई देखो निसी कुडाबा कर रास रात दिन, रात दिन. दका नाजी माया अक्का, असी बी काय लावा बाई. माझे निसं कशी तरी वस अक्का, दका. तुमले बलाय रेणू ना, मी तर उधर आडे नाडे पडेलच असते. मग तू का वरडी राहिनी वा? तू का बुकस वा? त्याला वाटायला पाहिजे ना. हा, पहिले काय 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 रुबाब होता जनावाला. गाव गलीना न्याय मोडी तो म्हणता न्याय. आणि आती त्याला घर न्याय करणार कोण नाही शे. हा, का रे हो, खरं. तुम्ही सांज सकाळी पोर नवरी वय म्हणता.
नाही ना अक्का, नाही तुमले काय बी सांगते रे बरं, एक ना दोन लाई दिदो. तशी मी काहीच करी राहिनो नाही. मग पण मला दारू पीस जपी रास, यस, दारू पीले जपी रास, इले काय त्रास देस का मी?
अरे भाऊ, तू त्रास नको देऊ तिले. तिले फक्त एवढंच म्हणणं आहे, तिने मला दारू पीस नाही ना, काहीच नाही म्हणे, तुला मी बाप लागो रे भाऊ. हा, लवकर चार टोकरे खोया होतीन बरं. त्यापेक्षा दारू वाटणं काहीतरी खाई पिले जाय चांगलं जगून, काजू बदाम फळ फळावण भाजी पाला अशी काहीतरी खाईले हो. नाही चाल हो दीदी, माई चालते, मन घर चालते. याला शे ना 4-5 दिन एकलाच राहू दे घरमा. याला खावाले नको देऊन, पेवाले नको देऊ, तर याला समजी बाई काय राहत अशी. हा, मग काही समजा उदूर काही समजस नाही बरं. बाई जाण्यानंतर इथला अंजना चाल दिस ना, म्हणून बाप सांगस नाही. म्हणून मायरा होती तर म्हणून बाप बी गण फैलत्यान फैलाय तीन जोगे. आईस खान असेन, तेच खान असेन, तेच करसू नी, आईस करसू नी. हा, बरं चालले गे तिने वालं.
नका अक्का, नका, मी आता नाही पिवा ना दारू. हा, तुम्ही ताण नका ले अक्का.
नाही रे बा, नाही, ती पोर काय मशा अशा कुडामा करनास. तिना अंगोळ चाटोभर मास राहिना नाही अण्णा. काय कमाल करत तू बी, तुना जीवडां कोता सांगस ना रे भाऊ ती. तिना काय त्यामा काय स्वार्थ नाही, काहीच नाही ना दादा. मग कितली कमाल करस भाऊ तू, इतलं थोडी चालस. बाप रे बाप. जाऊ दे अक्का, जाऊ दे, तसं ना कितले बी करा, कितले बी सांगा अक्का, तसं काहीच फरक पडाव नाही. हा, मी मरी बी जासू ना, हा, तरी असा कोता मी 2-3 महिना माहेर राही उनू, मग तुमने घरे राहत आता मी आखो बाया कशा म्हणतीस मग गामा गामा नवरान जोगे रास नाही नाकान जोगे राही राहिनी बाया सा तुमने दाखल नाही शे अक्का. हा मग नाही मग तू नको ऐकू ते ना वालो. हा चाल तू मन घर चाल आते ना ते चाल तू चाल तर काय जाई कोण काय बोलावणी माहिती शे बडा असल्या दारू खोड्यापणा कररास दग तू त्यांच्या कोणी बाटली पडेल अजून सुद्धा. मग तरी त्या आवरासत नाही तो. हा दारू पेवाले पुढे आणि बडा येस ना मागे. मग नानेशे याने बी कमाल. मग आवश्यक आहे एकला नवस ना. माय माय साहेब चला ना माय चला ना काय कमाल करायला तुम्ही काय काय सुमार नाही बसेल दाडे. हा माया तू बी लगे पायावर पाय दिस नाही लागत बरं बाई. हा कस काय होतो होतो ना बी. हा काम झालं माहिती ना बी म्हणाशी बाई काय दखीत दको अरे मी टंटा मोड आले येले असा वाला. मग साधं राय धरले काय याने बी. मग काय नाही पण दीदी माई तुमले सखी राणी ना माय. मग तुला दाखला सासरा कितला पी पायसी बशीले लुई राही ना. काका जा तुम्ही घर जा ते भलाई राहिनी बाई काय नाही म्हणा काय सरावणे पण तुम्ही आज जरा कन काढेले आज जरा असं 4-5 दिन बरं राहते बरं राही. माय वो दीदी माय तुला काय सांगू एक ठिकाणी शे म्हणा पण पत्ता. हं दारू सोडा ना चालशी बाई काजे पण शे ना फक्त दूर गाव शे 4-5 हजार रुपयांचं गाडीनं भाडं लागस. हा खा प्याना काय नाही घर ते लिहिलं सुद्धा आपण पण लागो ना माय गुण लाग जाई ना. मग जुना संसार काय जाई देईन. मग वावर शेअर मा ध्यान देवाले माणूस शिवाय रासे आई रासा बिन माणूस फरक पडस मग.
राम राम मंडळी, व्हिडिओला लाईक, कमेंट, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका बरं का. तरच तुम्हाला नवीन व्हिडिओ बघायला भेटतील मग.